भगवान बुद्ध मार्गदाता की, गुरु।
Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
प्रथमत आपण मनुष्य प्राणी म्हणजे काय ते समजून घेऊ. निसर्गामध्ये जीवशास्त्राचा अभ्यास करताना असे आढळते की मनुष्य प्राण्याव्यतिरिक्त अन्य प्राण्यांची बछडे किंवा लहान जन्मजात लेकरून जन्माच्या नंतर काही मिनिटात स्वबळावर उभे राहून चालायला फिरायला लागते. पण माणसाच्या जन्म झालेल्या लहान बाळ प्रथम रांगायला लागते. त्याला हाताला धरून चालायला शिकवावे लागते. बोलायला आवाज द्यावा लागतो. वस्तूची, शब्दांची ओळख करून द्यावी लागते. नंतर घरातील किंवा आजूबाजूच्या वातावरणातील लोकांना पाहून ते तसेच करण्याचा किंवा शिकण्याचा प्रयत्न करते. म्हणजे मनुष्य असा प्राणी आहे की त्याला जन्मजात काहीही ज्ञान नसते. त्याला प्रथम कोणीतरी सांगणारे, शिकवणारे, समजवणारे असावे लागते आणि ती व्यक्ती प्रथम असते, म्हणजे आई. नंतर अन्य गुरूंचा त्याच्या जीवनात प्रवेश होतो. आता तथागत भगवान बुद्ध मार्गदाता की, गुरु ह्या बाबत विचार करू. तथागत बुद्धांनी मनुष्याला जीवनात सर्वात सुखी कस होता येत हा आर्य अष्टांगिक मार्ग सांगितला. तो फक्त सांगितला नाही तर त्याचे स्वनुभव ही कथन केले आहे आणि प्रॅक्टिकल करूनही दाखवले आहे. म्हणजे आर्य अष्टांगिक मार्ग शिकवण्याचे कष्टही घेतले आहे. याचा अर्थ मनुष्य अगोदर मनातील दुःखाच्या छायेत आयुष्य जगत होता. त्याच्या मनाला प्रशिक्षित करण्याचा मार्ग शोधून त्याचे जीवन सर्वात सुखी कस जगता येईल याचा आर्य अष्टांगिक मार्ग शिकवला. जसे लहानपणी व्यक्तीची प्रथम गुरु आई असते तसे दुःखावर मात करून सुखी समाधानी जीवन कस जगायच हे सांगणारे आणि शिकवणारे ते गुरु नाही कसे.
जरी तथागत भगवान बुद्धांनी स्वतःला मी मार्गदाता आहे असे संबोधले असले तर तो त्यांच्या मनाचा मोठेपणा आहे. तो त्यांचा दृष्टिकोन आहे. आपल्या स्वतःच्या दृष्टिकोनातून विचार केला तर ते आपल्या करिता गुरु आहे. मार्गदाता, मार्ग दाखवणारा. बुद्धांनी लोकांना निर्वाणाचा मार्ग दाखवला. त्यांनी मध्यम मार्ग, अष्टांगिक मार्ग, चार आर्य सत्य यांसारख्या शिकवण्या दिल्या. ते म्हणत, अत्त दीपो भव, स्वतःचा दीप बना, म्हणजे मार्ग मी दाखवतो, पण चालायचं तुम्हालाच आहे. उदाहरण, एखाद्याने वाट दाखवली, पण पायवाट तुम्हाला चालायची आहे. गुरु, शिक्षक. बुद्ध हे शिक्षक सुद्धा होते. त्यांनी शिष्यांना ध्यान, शील, प्रज्ञा आणि करुणा शिकवली. त्यांच्या धम्म देशनांमधून हजारो भिक्खू, श्रावक आणि अनुयायी शिकले. त्यांनी शिष्यांना संघात घेतले आणि जीवन जगण्याचा शिस्तबद्ध मार्ग शिकवला. उदाहरण, शिक्षक शिकवतो, पण अभ्यास स्वतःलाच करावा लागतो. निष्कर्ष, बुद्ध हे गुरु म्हणून शिस्त आणि ज्ञान शिकवणारे होते आणि मार्गदाता म्हणून निर्वाणाकडे नेणारा मार्ग दाखवणारे. ते सत्याचे जाणकार होते आणि ते इतरांनाही ते सत्य शिकवणारे होते. बुद्धांना मार्गदाता संबोधावे की गुरु हा प्रत्येकाच्या वैयक्तिक श्रद्धेचा प्रश्न आहे. भवतु सब मंगल. साधू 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 साधू.